केंद्रीय कृषीमंत्र्याची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी म्हटलं की, पूर्वी सरकार संपूर्ण तहसील किंवा ब्लॉकमधील पीक नष्ट झाल्यानंतरच पीक विम्याची रक्कम देत असे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व जुन्या योजना रद्द करून अशी विमा योजना तयार केली आहे, ज्या अंतर्गत केवळ एका गावाचेच नाही तर एका शेतकऱ्याचे पीक नष्ट झाले तरी विम्याची रक्कम दिली जाईल. केंद्रीय मंत्री म्हणाले की, सरकार केवळ एका योजनेद्वारे नव्हे तर विविध योजनांद्वारे शेतकऱ्यांचे जीवन आनंदी करण्यासाठी काम करत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत चार पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आले आहे. दोन हजार सोळामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत दोन पॉईंट बारा लाख कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत. खतांच्या अनुदानातही सरकारने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. केंद्रीय मंत्री म्हणाले की, आज शेतकऱ्यांना पंचेचाळीस किलो युरियाची पिशवी दोनशे सहासष्ट रुपयांना मिळते. त्यांची प्रत्यक्ष किंमत सोळाशे तेहतीस रुपये चोवीस पैसे आहे. दोनशे सहासष्ट रुपयावरील सर्व रक्कम सरकार अनुदान म्हणून देते. शेतकऱ्यांना पन्नास किलो डी ए पीची पिशवी तेराशे पन्नास रुपयांना मिळते, ज्याची प्रत्यक्ष किंमत तीन हजार शंभर रुपये आहे. आतापर्यंत चौदा पॉईंट सहा लाख कोटी रुपये स्वस्त खतासाठी खत कंपन्यांना देण्यात आले आहेत. केंद्रीय मंत्र्यांनी इतर कल्याणकारी योजनांचाही उल्लेख केला. त्यांनी सांगितले की, सरकारने एम एस पी किमती वाढवण्यासाठीही काम केले आहे. शेतकऱ्यांच्या खर्चात पन्नास टक्के नफा जोडून एम एस पी निश्चित करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने दोन हजार रुपये प्रति क्विंटल दराने मूग खरेदी करण्याचा निर्णय घेतला. केंद्रीय मंत्र्यांनी सांगितले की, पंतप्रधान आशा योजनेअंतर्गत आतापर्यंत गहू आणि धान खरेदीसाठी त्रेचाळीस लाख सत्याऐंशी हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे. Market intervention scheme M I P अंतर्गत शेतकऱ्यांना त्यांचा माल इतर राज्यांमध्ये विकण्याची तरतूद देखील करण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये सरकार वाहतुकीचा खर्च उचलेल. शेतकऱ्यांच्या हितासाठी नवीन योजना बनवण्याचे काम सुरू आहे. बनावट खत आणि खतांवर कडक भूमिका घेत केंद्रीय मंत्री म्हणाले की, या संदर्भात तातडीने पावले उचलून कठोर कायदा करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. लवकरच एक मजबूत कायदा करून अशा लोकांवर कारवाई केली जाईल आणि दोषींना तुरुंगात पाठवले जाईल. श्री शिवराज सिंह चौहान म्हणाले की, पिकांवर विषाणूचा हल्ला झाल्यास शेतकऱ्यांनी माहिती दिली किंवा फोटोद्वारे माहिती दिली तर शास्त्रज्ञांची एक टीम तातडीने गावातील शेतकऱ्यांपर्यंत मदतीसाठी पोहोचेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.